हे लवकर. संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकांमध्ये बहुजन मुक्ती पार्टी स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करेल. वरिष्ठांच्या माध्यमातून जर इतर पार्ट पार्ट्यांसोबत जर अलायन्स झालं तर त्या पार्ट्यांच्या सोबत मिळून अलायन्स करूनही ते निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि आमच्या नेतृत्वाने आम्हाला बूथ लेवलवरती, गाव लेवलवरती पार्टीचं संघटन निर्माण करण्यासाठी प्लॅनिंग दिलेलं आहे. त्या त्यावरती संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी बूथ लेवल आणि गाव लेवलवरती पार्टी संघटन उभारणी करण्यासाठी कार्यरत आहेत. सध्या ते फील्डवरती आहेत.
पत्रकार परिषद जी आयोजन घेण्यामागचा हेतू काय होता आणि अधिवेशन जे आमचं चार तारखेला तुमचं आहे, तर काय मुद्दे आज त्याला गेस्ट होणार आहेत आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे ते थोडक्यात सांगा.
सर, चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बहुजन मुक्ती पार्टीचं तिसरं राष्ट्रीय अधिवेशन गोवंडी मुंबई या ठिकाणी होत आहे. त्या राष्ट्रीय अधिवेशनाची अध्यक्षता मुख्य प्रमुख मार्गदर्शक मान्यवर वामन मेश्राम साहेब आहेत, भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आणि उद्घाटन माननीय बापूराव माने जे पूर्व विधायक आहेत शिवसेनेचे, उद्धव ठाकरे गटाचे महाराष्ट्राचे, ते त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. विषय असे आहेत, दोन प्रमुख विषय आहेत, ओबीसीची जाती न्याय जनगणना करणे आणि ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपर आणणे, या दोन मुख्य विषयावरती हे राष्ट्रीय अधिवेशन उभारले.
प्रमुख पाहुणे कोण असणार आहे? कोण आंबेडकर ह्याच्यामध्ये सहभाग होणार आहेत का?
मॅडम, आता जे आम्ही तुम्हाला प्रेस नोट दिलेला आहे किंवा हे राष्ट्रीय अधिवेशनात जे पत्रक दिलेलं आहे त्यामध्ये जवळपास हे तुम्ही पत्रक पाहाल तर ह्याच्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी मान्यवर आहेत. त्या सत्तर ऐंशी मान्यवर वेगवेगळ्या संघटनांचे, वेगवेगळ्या पक्षाचे, S C S T O B C मायनॉरिटींचे प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी येत आहेत.
काय महत्वाचे प्रश्न असणार आहेत येणाऱ्या महानगरपालिका बघून या गोष्टीला बघितलं जातं का?
महानगरपालिका सॉरी
महापालिकेला बघून या अधिवेशनाची तयारी आहे?
नक्कीच नक्कीच बहुजन मुक्ती पार्टी येणाऱ्या महानगरपालिकेचे स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन आणि दोन हजार एकोणतीसचे विधानसभा आणि लोकसभाला टार्गेट करून किंवा त्यामध्येच बहुजन मुक्ती पार्टीचं प्रतिनिधित्व प्रस्थापित व्हावं त्यासाठीच हे राष्ट्रीय अधिवेशन नक्कीच आहे, त्यासाठीच ही प्लॅनिंग सुरू आहे. परंतु त्यासाठी ईव्हीएम मशीन बंद होणं महत्वाचं आहे.
महाबोधी महाविहाराचा विषय या तुमच्या प- याच्यामध्ये असणार आहे.
आहे सर, बहुजन मुक्ती पार्टीच्या त्या राष्ट्रीय अजेंड्यावरती तो विषय आहे, परंतु ते ह्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये तो टाकलेला नाही. परंतु महाबोधी महाविहाराचा मुक्तीच्या आंदोलनामध्ये बहुजन मुक्ती पार्टी ही सक्रिय सहभागी आहे.
तर चौदा तारखेला मुंबईत सर्व आंबेडकरी पक्षांनी एकत्र येऊन मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही सामील आहात?
बिलकुल, का नाही, तो बहुजन समाजाचा आमच्या विरासतीचा मुद्दा आहे, त्यामध्ये नक्कीच आम्ही सामील होऊ.
जर इलेक्शन आहेत, महापालिकेच्या इलेक्शनच्या दृष्टीने आपला काय अजेंडा आहे?
मॅडम, मी आपल्याला सांगितलं ना की बहुजन मुक्ती पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन्सला सफल करण्यासाठीच हे राष्ट्रीय अधिवेशन घेत आहे, ज्यामध्ये ओबीसीचा मुद्दा आहे आणि ईव्हीएमचा मुद्दा आहे. आणि दुसरं, बूथ लेवलवरती आणि गाव लेवलवरती आमची पार्टी संघटन वाढवण्यासाठी सर्व महाराष्ट्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी हे सज्ज आहेत.
येणाऱ्या पालिकेमध्ये आपण किती उमेदवार उभे कराल किंवा कुठल्या बरोबर आपली युती किंवा कोणा पक्षाबरोबर जाणार?
महाराष्ट्रातल्या जेवढ्या महापालिका आहेत किंवा जिल्हा परिषद आहेत त्याच्यामध्ये सर्वच उमेदवार निवडण्याचा आमचा मानस आहे, आमची इच्छा आहे. परंतु तोपर्यंत जेवढी शक्ती निर्माण होईल तेवढी शक्तीच्या बळावरती आम्ही ते उमेदवार निवड निवडणुकीला उभे करू. आणि जर अलायन्स झालं तोपर्यंत बहुजन समाजातील कुठल्याही पार्टीसोबत, तर अलायन्सच्या माध्यमातून अलायन्सच्या म्हणजे गठबंधनच्या सिद्धांतावर जे सीटचा जो बटवारा केला जातो त्यानुसार ते सीट आम्ही लढू.
मुस्लिम महिला आणि युवकांना किती संधी द्यायला पाहिजे?
युवकांना आणि महिलांना जास्त संधी दिली पाहिजे ना. कारण जर रेव्होल्युशन करायचं आहे, क्रांती करायची आहे, तर महिलांनी आणि युवांनी जर समोर आलं तर त्यांच्या माध्यमातूनच क्रांती होणार आहे. त्यांना नक्कीच आम्ही संधी देऊ, जास्त प्रमाणात संधी देऊ.
ही जे आंदोलनात प्रमाणात सक्रिय सहभाग होतो आहे, उठाव हे युवकांकडूनच केले जात आहे.
जी
तुम्ही त्या त्यांच्या प्रश्नांच्या बाबतीत काय विचार करणार आहात?
सर, तुम्ही जर आता तुम्हाला आम्ही पत्रक देऊ, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशभरातील युवकांचा आणि विद्यार्थ्यांचं राष्ट्रव्यापी जनांदोलनाचं आंदोलन त्या ठिकाणी रॅली कंडक्ट केलेली आहे जंतर मंतरवरती नवी दिल्लीमध्ये. ते सर्व विद्यार्थ्यांच्या, युवांच्या आणि बेरोजगारीच्या, शिक्षण व्यवस्थेच्या संदर्भातल्या मुद्द्यांवरती आहे. आणि नक्कीच पूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये युवांना आणि विद्यार्थ्यांना घेऊनच आम्ही क्रांती करण्याचा इच्छा करत आहोत. बहुजन मुक्ती पार्टीमध्येही जास्त आता युवांचाच सहभाग आम्ही नोंदवत आहोत.